नमस्कार शेतकरी बांधवांनो, जय महाराष्ट्र. मी सोपान Lohare आपल्या CSC या यूट्यूब चॅनलमध्ये या ठिकाणी सर्वांचं स्वागत करतो. तर या ठिकाणी PM किसानच्या हप्त्याबरोबर या ठिकाणी नमो शेतकरी योजनेचा हप्ता येणार का? तर या ठिकाणी PM किसानचा हप्ता हा उद्या या ठिकाणी दिनांक 18 रोजी आपल्या देशाचे पंतप्रधान माननीय नरेंद्र मोदी यांच्या हस्ते उद्या या ठिकाणी वाराणसी येथून या ठिकाणी 17वा हप्ता या ठिकाणी शेतकऱ्यांच्या बँक अकाउंटमध्ये या ठिकाणी उद्या जमा होणार आहे. तर त्याच्या संदर्भामध्ये हा आपला व्हिडिओ होता. तर या ठिकाणी आपण बघू शकता की PM किसानच्या हप्त्याबरोबर नमो शेतकरीचा हप्ता येणार का? तर त्याच्यामध्ये या ठिकाणी आपण बघू शकता की नमो शेतकरी योजना शेतकरी मित्रांनो, दिनांक 17 जून रोजी देशाचे पंतप्रधान नरेंद्र मोदी यांच्या हस्ते वाराणसी येथून PM kisan योजनेचा 17वा हप्ता हा पात्र शेतकऱ्यांच्या अकाउंटमध्ये DBT द्वारे या ठिकाणी वितरित केला जाणार आहे. ज्या शेतकऱ्यांची eKYC आणि बँक खात्याला आधार लिंक आहे अशा देशातील 9 करोडपेक्षा जास्त शेतकऱ्यांच्या खात्यामध्ये या ठिकाणी 2000 रुपये उद्या जमा होणार आहेत. तसेच PM kisan योजनेच्या धर्तीवर राज्य सरकारने सुरू केलेल्या नमो शेतकरी योजनेचा पुढील हप्ता हा 18 जून रोजी येणार का, असा पण काही शेतकऱ्याला प्रश्न पडलेला होता. परंतु नमो शेतकरी योजनेचा हप्ता म्हणजे चौथा हप्ता 18 जून येणार नाही. तर या ठिकाणी राज्य शासनाने या योजनेसाठी कोणतीही निधी मंजूर केलेला नाही. तर दिनांक 18 रोजी जून फक्त PM kisan योजनेचे 2000 रुपये येणार आहेत. तर या ठिकाणी नमो शेतकऱ्याचे पैसे या ठिकाणी शेतकऱ्याला येणार नाहीत. तर याचा तारीख लवकर जसं कळवण्यात येईल तसं आपल्याला सांगण्यात येईल. तर आपल्या जर चॅनलवर नवीन असाल तर आपल्या चॅनलला सबस्क्राईब करून ठेवा आणि समोरील येणाऱ्या बेल आयकॉनला पण क्लिक करून ठेवा.